ऑल इंडिया पँथर सेना जिल्हा कार्यकारिणीची आढावा बैठक मुक्ताईनगर इथं यशस्वी. दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाध्यक्ष रोहन मेढे व युवा जिल्हाध्यक्ष लखन पानपाटील, युवा रावेर तालुकाध्यक्ष जितूभाऊ इंगळे यांच्या मार्गदर्शनात पार पडली. ऑल इंडिया पँथर सेना जिल्हा कार्यकारिणीची महत्त्वाची आढावा बैठक दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुक्ताईनगर इथं यशस्वीरित्या पार पडली. ही बैठक संघटनेचे प्रांतीय नेते दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली व जिल्हाध्यक्ष रोहन मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषदा संघटनेच्या वतीनं लढवण्यात येतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. संघटनेच्या भविष्यातील दिशा, सामाजिक विषयांवरील धोरणात्मक भूमिका, नवा कार्यकर्त्यांचा सहभाग व संघटनात्मक बळकटीकरण यावर सखोल चर्चा करण्यात आली. कार्यकर्त्यांनी संघटनेबाबत आपली मतं मांडत पुढील वाटचालीसाठी सकारात्मक ऊर्जा दिली. या बैठकीस आदित्य गजरे, शेख अब्रार, संदीप सुरडकर, श्रावण भालेराव, सागर बावस्कर, सम्राट बोदडे, संघपाल कोंगे, जयेश दादा, ईश्वर कोचुरे, मंगल भालेराव, अमन भालेराव, सारंग शिरतुरे, प्रथमेश भास्कर, बंटी गुरचळ, ॲडव्होकेट शैलेश वानखेडे, मयूर रामटेडे, अजय शेलार, भारत बारेला हे मान्यवर उपस्थित होते. बैठकीदरम्यान संघटनेची एकसंघता, सामाजिक न्याय आणि दलित, शोषित, वंचित घटकांच्या हक्कासाठी लढण्याच्या निर्धारावर भर देण्यात आला. जिल्हाध्यक्ष रोहन मेंढे यांनी दीपकभाई केदार यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाचं कौतुक करत त्यांचं मार्गदर्शन ही संघटनेची ताकद असल्याचं वक्तव्य केलं. मुक्ताईनगर इथं पार पडलेली ही बैठक कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारी ठरली असून लवकरच विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात येणार असल्याचे संकेत बैठकीदरम्यान देण्यात आले आहेत. D S P news live Jalgaon प्रतिनिधी जितू इंगळे.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.